Genesis परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा बाळांनो, आपण पोलीस भरतीचा ऑनलाईन कोर्स घेतोय आणि या कोर्समध्ये आपण दोन पार्ट लिहिलेले आहेत, अंकगणित आणि बुद्धिमत्ता. तर बुद्धिमत्तेचा आजचा आपलं चौथं लेक्चर आहे आणि आता आपला टॉपिक आहे दिशा ज्ञान. अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. खूप सारे प्रश्न या टॉपिकवर तुम्हाला आलेले पाहायला मिळतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप सोपा टॉपिक आहे. ठीक आहे, कमीत कमी कष्टामध्ये जास्तीत जास्त मार्क मिळवून देणारा हा टॉपिक आहे. तर आपले जवळजवळ अंकगणिताचे पंचवीस टॉपिक कव्हर झालेले आहेत आता. तसेच त्या पद्धतीने आपण बुद्धिमत्तेचे पंचवीस टॉपिक कव्हर करणार आहे आणि नंतर राहिलेला आपण सिलेबस दोन्ही विषयांचा कव्हर करणार. ठीक आहे, तर सुरुवात करतोय आपण दोन हजार चोवीसच्या क्वेश्चन पासून. पहिला क्वेश्चन आहे दिशा ज्ञान या टॉपिकवर विचारला जाणारा प्रश्न. या ठिकाणी आपण जवळजवळ एक पंधरा क्वेश्चन घेतलेले आहेत. सर्व प्रकारचे सर्व टाईपचे प्रश्न येतील याची आपण या ठिकाणी काळजी घेतलेली आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सांगायचं तर जनरली आपण काय करतो तुम्हाला माहिती आहे का, आधी क्वेश्चन नंतर Concept आणि पुन्हा क्वेश्चन या पॅटर्ननी जात असतो. तर काही टॉपिक असे आहेत का जिथं तुम्हाला त्या प्रश्नासोबतच त्याची Concept फक्त तुम्हाला त्या ठिकाणी काय करणार आहे आपण सांगणार आहोत. त्यामुळं प्रश्न Concept आणि परत प्रश्न या पॅटर्ननी आपण काही ठिकाणी जाणार नाहीये. तर त्यातला हा एक टॉपिक आहे का जिथं प्रश्नासोबतच आपण त्याची काय घेणार आहोत, Concept घेणार आहोत. आले लक्षात? ठीक आहे, तर सुरुवात करतोय आपण पहिल्या क्वेश्चन पासून. एक मुलगा त्याच्या घरापासून दक्षिणेकडे तेवीस मीटर चालत जातो. पहा दक्षिणेकडे किती मीटर आहे, तेवीस मीटर तो चालत जातो. तिथून पुढे पूर्वेकडे वळून तो बारा मीटर चालतो. किती आहे पूर्वेकडे, तो किती आहे, बारा मीटर चालतो. तिथून पुढे पुन्हा तो उत्तरेकडे अठरा मीटर, उत्तरेकडे अठरा मीटर चालतो. तर तो मूळ स्थानापासून किती मीटर अंतरावर असेल असा या ठिकाणी तुम्हाला विचारला गेलेला हा प्रश्न आहे. ठीक आहे, तर एक मुलगा त्याच्या घरापासून दक्षिणेकडे तेवीस मीटर, आता आपण पहा <coughs> या ठिकाणी तुम्हाला एकच सर्वात महत्वाचं म्हणजे माहित पाहिजे, ही आहे पूर्व, ओके, आणि ही आहे उत्तर. That's it. तुम्हाला एवढंच लक्षात ठेवायचं, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. ओके, ठीक आहे. एवढं जरी तुमच्या लक्षात राहिलं तरी तुम्हाला या टॉपिकवरचे सर्व प्रश्न सोडवता येणार आहे. ठीक आहे, आता पहा, एक मुलगा त्याच्या घरापासून दक्षिणेकडे तेवीस मीटर, दक्षिण दक्षिण दिशा कोणती आता माहिती तुम्हाला, दक्षिणेकडे तो तेवीस मीटर, किती मीटर येतो, तेवीस मीटर चालत येतो. ठीक आहे, तिथून तो पूर्वेकडे वळून, आता पूर्व दिशा पहा, दक्षिणेकडे ही आहे, तो पूर्वेकडे वळतो. पूर्वेकडे तो किती जातो, बारा, बारा मीटर पूर्वेकडे जातो. ठीक आहे, त्यानंतर तो उत्तर, पुन्हा उत्तरेकडे अठरा मीटर, पुन्हा उत्तरेकडे अठरा मीटर जातो. किती मीटर जातो, अठरा. या पॉईंट पासून जर आपण पकडलं तर तो या ठिकाणी किती आहे, तेवीस मीटर, इथून इथे बारा, इथून इथे अठरा मीटर आहे. ओके, ठीक आहे, वळतो. तर तो मूळ स्थानापासून किती मीटर अंतरावर असेल, तर मूळ स्थानापासून तो किती मीटर अंतरावर असेल म्हणजे हे अंतर आपल्याला या ठिकाणी काढायचं. ओके, आणि हे अंतर जर काढायचं असेल तर सिंपल आहे, मला या ठिकाणी एक लाईन घ्यायची आहे जी या लाईनला काय असणार आहे, इक्वल असणार आहे आणि इथं काय असणार आहे ती नव्वद डिग्री म्हणजे परपेंडिक्युलर म्हणजे काटकोनात असणार आहे. आता जर हे बारा मीटर अंतर आहे तर हे सुद्धा किती असणार आहे, बारा मीटर अंतर असणार आहे. ओके, ठीक आहे. या ठिकाणी कोण आहे, काटकोन आहे. आता या पॉईंट पासून या पॉईंट पर्यंत तेवीस आहे, एवढं जे अंतर असणार आहे हे जर अठरा आहे तर हे पण किती असणार आहे, अठरा असणार आहे. ओके, म्हणजे तेवीस हे पूर्ण अंतर आहे, तेवीस मधनं जर अठरा गेले तर किती राहिले, पाच. म्हणजे हे जे अंतर असणार आहे हे पाच मीटर अंतर असणार आहे. म्हणजे हे अंतर आहे पाच मीटर, हे अंतर आहे बारा मीटर. आणि पायथागोरसच्या थेरमनुसार, पायथागोरसच्या प्रमेयानुसार तुम्हाला कर्णाचं लांबी काढायची आहे. That's it, तुम्हाला उत्तर मिळालेलं आहे. तर पहा आपण इथं जर नाव दिलं ए बी आणि सी, तर पायथागोरसचा प्रमेय काय सांगतो, ए सीचा वर्ग बरोबर ए बीचा वर्ग, ए बीचा वर्ग अधिक बी सीचा वर्ग. ओके, काटकोनाचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गाच्या बेरजे एवढा असतो. म्हणजे ह्या बाजू काय आहेत, पाचचा वर्ग अधिक बाराचा वर्ग. ओके, पाचचा वर्ग पंचवीस, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, म्हणजे किती बेरीज आली, एकशे एकोणसत्तर. आता एकशे एकोणसत्तर जे आलंय ते कोण आहे, एसीचा वर्ग. पण मला एसीची किंमत पाहिजे, म्हणजे इथं मी एसीचं काय घेतलं, वर्गमूळ घेतलं. म्हणजे एकोणसत्तर हे कोणाचं वर्गमूळ आहे, तेरा. म्हणजे एकोणसत्तर एकशे एकोणसत्तरचं वर्गमूळ काय, तेरा, म्हणजे तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर आहे. म्हणजे एसी जे अंतर आहे हे किती आहे, तेरा आहे. म्हणजे ए पासून सी पर्यंत जे अंतर आहे तेरा मीटर आहे. म्हणजे तो त्याच्या मूळ स्थानापासून तेरा मीटर अंतरावर आहे. आले लक्षात? म्हणजे तो ज्या पद्धतीने गेला त्या पद्धतीने आपण एक डायग्राम काढली आणि त्या <clears throat> नुसार आपण त्याचं काय काढलेलं आहे, उत्तर काढलेलं आहे. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी काय करायचा होता, सोडवायचा होता. आता पहा, रामराव सकाळी शीर्षासन अवस्थेत असताना त्यांचा चेहरा दक्षिणेकडे होता. आता तुम्हाला माहिती आहे ही दिशा कोणती आहे, पूर्व. ओके, आणि ही जी दिशा आहे ही कोणती आहे, उत्तर. ठीक आहे, चेहरा दक्षिणेकडे होता. आता त्यांचा जो चेहरा होता हा दक्षिणेकडे होता. लक्षात आलं? चेहऱ्याची डायरेक्शन, चेहऱ्याची दिशा दक्षिणेकडे, ओके होता. तर त्यांच्या उजवा हात कोणत्या दिशेला असेल? सिंपल आहे. आता पहा, समजा फॉर एक्झाम्पल मी इकडे जर दक्षिणेकडे जर माझं तोंड असेल, दक्षिणेकडे जर तोंड असेल तर माझा जो उजवा हात असणार आहे तो कोणत्या दिशेला असणार आहे, पूर्व दिशेला असणार आहे. का? आता जर मी पहा उत्तरेकडे जर तोंड करून उभा राहिलो तर हा माझा उजवा हात आहे. जर मी डोक्यावर जरी उभा राहिलो तरी माझा काय असणार आहे, हा उजवाच हात असणार आहे. म्हणजे माझ्या उजव्या हाताला काय असणार आहे, उजव्या हाताला कोणती दिशा असणार आहे, पूर्व दिशा असणार आहे. आले लक्षात? ठीक आहे. वाटल्यास तुमच्या आसपासची दक्षिण दिशा कोणती आहे त्या दक्षिणेकडे तोंड डोक्यावर उभं राहा असं इमेजिन करा. आता ह्या प्रश्नांमध्ये तुम्हाला काय करावं लागणार आहे, आपल्याला माहिती असतं लहानपणापासून आपण शिकलो आणि एक लोकेशन असतं आपलं का तिथं आपण पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर डिसाईड करत असतो का. म्हणजे फॉर एक्झाम्पल लहानपणापासून आपलं घर असतं, मग आपल्या आपल्याला माहिती असतं का आपलं घर घराच्या कोणत्या दिशेला सूर्य उगवतो, घराच्या कोणत्या दिशेला सूर्य मावळतो, कोणती उत्तर दिशा आहे, कोणती दक्षिण दिशा आहे, ते इमेजिन करायचं. कारण जनरली आपलं आपलं घर हे लहानपणापासून आपण त्या लोकेशनला ठरवत असतो का मला पूर्वेला जायचे, पश्चिमेला, दक्षिणेला, उत्तरेला, या पद्धतीने. मग दक्षिणेला जर त्याचं तोंड असेल तर तुमचा उजवा हात कोणत्या दिशेला असेल हे तुम्हाला फक्त काय करायचे, ठरवायचंय आणि ती दिशा कोणती येणार आहे, पूर्व येणार आहे. ओके, इमॅजिनेशननी सुद्धा तुम्ही हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न पाच तिसरा, शंतनू आपल्या घरापासून पंचवीस मीटर पंचवीस मीटर पूर्वेकडे चालत गेला, पूर्वेकडे चालत गेला, किती मीटर, पंचवीस मीटर चालत गेला. त्यानंतर तो डावीकडे वळून, आता जेव्हा तो पा पूर्वेकडे जातो त्याची ही डायरेक्शन आहे, आता ही त्याची उजव उजवा हात झाला, हा त्याचा डावा हात झाला, म्हणजे पा डावीकडे आपल्याला दिशा तर माहिती आहे, ही कोणती दिशा आहे, पूर्व, त्यानंतर ही कोणती दिशा आहे, उत्तर. पूर्वेकडे चालत गेला, पूर्वेकडे जेव्हा तो तोंड असणार आहे तेव्हा त्याच्या उजव्या हाताला कोणती दिशा असणार आहे, दक्षिण, आणि त्याच्या डाव्या हाताला कोणती असणार आहे, उजवी, सॉरी उत्तर. ठीक आहे, आता पहा पंचवीस मीटर पूर्वेकडे चालत गेला, पूर्वेकडे चालत गेल्यानंतर डावीकडे वळून पंचवीस मीटर गेला तो. ओके, डावीकडे, डावीकडे म्हणजे उत्तरेला, पुन्हा तो किती मीटर गेला, पंचवीस मीटर गेला. असे त्यांनी तीन वेळा केले, म्हणजे डावीकडे वळून डावीकडे वळून त्याला पंचवीस मीटर जायचे. पहा म्हणजे आता पहिल्यांदा तो इथे गेला, डावीकडे वळायला पंचवीस मीटर गेला. ओके ठीक आहे, पुन्हा डावीकडे वळायला, आता तो इकडे चाललाय तर हे हा त्याचा डावा हात आहे, म्हणजे पुन्हा तो इकडे डावीकडे येणार आहे. लक्षात आलं, म्हणजे डावीकडे वळून तो परत किती येणार आहे, पंचवीस मीटरच येणार आहे. लक्षात आलं, म्हणजे पण हे थोडंसं डिस्टन्स समान दिसेल या पद्धतीने करूया. ठीक आहे, आता पहा तो पुन्हा इथे आला, तो इथे गेला, हे एकदा डावीकडे वळून पंचवीस गेला, दोनदा डावीकडे वळून पंचवीस गेला, पुन्हा डावीकडे वळाला पंचवीस आला, म्हणजे तो त्याच्या मेन जागी मूळ ठिकाणी परत आला. हे एकदा वळाला, हे दोनदा वळाला आणि हे तीन वेळा वळाला. ओके, काय करतोय तो, चालत जातो, डावीकडे वळतो, परत चालत जातो, डावीकडे वळतो, परत परत चालत जातो, डावीकडे वळतो. तर या पद्धतीने तुम्हाला काय करायचं, इमेजिन करायचं का तो पूर्वेला चालत गेला, त्यानंतर डावीकडे वळाला, पंचवीस गेला, परत डावीकडे वळाला, पंचवीस गेला, परत तो डावीकडे, म्हणजे तो त्याच्या लेफ्ट हँड साईडने कॉर्नर घेतोय. लक्षात आलं, म्हणजे तो इकडे गेला, पण कॉर्नर घेतला, पंचवीस गेला, परत कॉर्नर घेतला लेफ्टनी, परत कॉर्नर घेतला लेफ्टनी. ओके, त्यानंतर त्यानंतर तो उजवीकडे वळून पंचवीस गेला. आता जेव्हा तो या डायरेक्शन येतोय, त्याचा हा डावा हात आहे, हा उजवा हात आहे, इकडेच्या बाजूला उजवा आहे. पहा म्हणजे जेव्हा तो असा येणार आहे तेव्हा त्याचा हा उजवा हात असणार आहे. आता तो उजवीकडे किती गेला, उजवीकडे पंचवीस मीटर गेला, उजवीकडे किती गेला, पंचवीस मीटर गेला. असे दोन वेळा केले, म्हणजे उजवीकडे वळायला पंचवीस आला, परत उजवीकडे. आता जर तो इकडे चालत आला, आता जर चालत गेला, उजवा हात त्याचा हा असणार आहे, म्हणजे तो आता वरच्या दिशेने जाणार. लक्षात आलं, म्हणजे आता हे ठरवून घ्यायचं कोणत्या दिशेला चाललाय. जर तो ह्या दिशेला चाललाय तर त्याचा हा उजवा आहे, हा डावा आहे. ओके, जर तो ह्या दिशेने चाललाय तर हा त्याचा उजवा आहे, हा त्याचा डावा आहे.
ह्या डायरेक्शन नीट समजून घ्या, कोणत्या दिशेला चाललाय कोणत्या. जर तो खालच्या दिशेने चाललाय, ओके, हा त्याचा उजवा असणार आहे, हा त्याचा डावा हात असणार. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर या डायरेक्शनने उजवा तो नेहमी त्याच्या एरोच्या, पहा ही साईड कोणती, उभं केलं तर हा तिकडे गेला, त्यानंतर हा पूर्ण खाली फिरवला, उजवा परत नाही रिव्हर्स आला. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला ते लक्षात ठेवायचं आहे. आणि तो पुन्हा किती गेला, असं त्यांनी दोनदा केलं, म्हणजे उजवीकडे वळाला एकदा पंचवीस गेला, पुन्हा इकडे वळाला पंचवीस गेला, उजवीकडे वळून तो इथे आला. तर त्याने शेवटी कोणत्या दिशेने जात होता, तर शेवटची त्याची दिशा कोणती होती, तो वरच्या दिशेने चाललेला आहे, म्हणजे त्याची दिशा कोणती असणार आहे, उत्तर दिशा असणार आहे. लक्षात आले? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न करायचा आहे. तर हे जे प्रश्न आहेत हे सोडवताना जरा तुम्हाला थोडंसं इमॅजिनेशनचा पार्ट लक्षात ठेवावा लागणार आहे. ओके, म्हणजे तो कोणत्या दिशेने चालला असं इमॅजिन करायचं, तुम्ही त्या रस्त्यावरून जाताय आणि आता तुम्ही उजवीकडे वळणार आणि डावीकडे वळणार. आलं लक्षात? या पद्धतीने जर वायव्य वायव्य दिशेला पश्चिम म्हटले, ओके, पूर्व दिशेला ईशान्य म्हटले आणि नैऋत्य दिशेला जर दक्षिण म्हटले तर आग्नेय दिशेला काय म्हणायचं? सर्वात महत्वाचं म्हणजे आता दिशाज्ञान इथं सर्वात कामाला येणार आहे. आता हा पार्ट, ही कोणती दिशा आहे? पूर्व. ही कोणती दिशा आहे? उत्तर. ही कोणती असणार आहे? पश्चिम. ही कोणती असणार आहे? दक्षिण. ठीक आहे, आता या पद्धतीने पण दिशा आहे चार. ओके, तुम्हाला माहिती आहे पूर्व आणि उत्तरमध्ये ईशान्य देवाचा कोपरा, त्यानंतर हा आग्नेय स्वयंपाकाचा कोपरा, माहिती तुम्हाला, घराला इमेजिन करायचं. ओके, ईशान्येच्या अपोजिट कोण असतं? नैऋत्य, ईशान्य, नैऋत्य मान्सून वारे, ईशान्य, पुन्हा रिव्हर्स रिटर्न. ओके, आग्नेय, इकडं अग्नी आहे, अग्नी प्रज्वलित करायला कोण येतो? वायू, म्हणजे वायू. ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने तुम्हाला काय करायचं, दिशा लक्षात ठेवायची. आता त्यांचं काय म्हणणं आहे, पहा, वायव्य दिशेला पश्चिम म्हटलं, वायव्य दिशेला पश्चिम म्हटलं म्हणजे आता पहा ही जी पश्चिम दिशा आहे ही इथे ट्रान्सफर झाली, म्हणजे एक घर पुढे सरकलं. ओके, ठीक. पूर्व दिशेला ईशान्य म्हटलं, पूर्व दिशेला ईशान्य म्हटलं म्हणजे हे पुढं एक घर, म्हणजे जर तुम्ही पाहिलं तर हा सर्व जो ट्रायंगल आहे हा एक एक घर पुढे सरकलेला आहे, म्हणजे ईशान्य पूर्वेला आलं. नैऋत्येला दक्षिण म्हटलं, नैऋत्येला दक्षिण म्हटलं म्हणजे हे इथं आलंय, पहा हे इथं आलंय, म्हणजे प्रत्येक दिशा एक घर पुढे सरकलेली आहे. डायरेक्शन लक्षात आली, ही याची डायरेक्शन आहे, हे इथे आहे आणि हे या पद्धतीने. ओके, तर आग्नेय दिशेला काय म्हटले जाईल? ही आहे आग्नेय, ही इथे येणार आहे, म्हणजे आग्नेय दिशेला काय म्हटलं जाईल? पूर्व म्हटलं जाईल. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी काय करायचा आहे, सोडवायचा आहे. याआधी तुम्हाला दिशा सर्व कोणत्या कोणत्या कोपऱ्यावर कोणती कोणती दिशा आहे हे माहित पाहिजे. ओके, ठीक आहे. पाचवा प्रश्न पहा, दोन हजार चोवीसचे, म्हणजे सर्व प्रश्न या ठिकाणी जर पाहिले तर सर्व दोन हजार चोवीसचेच प्रश्न आहे. रमेश सरळ दक्षिणेला नऊ मीटर गेला, नऊ मीटर दक्षिणेला, ओके, नऊ मीटर गेला.
तिथून तो नव्वद डावीकडे वळून जर तो दक्षिणेला नव्वद जातोय, ही त्याची उजवी बाजू डावी, डाव्या बाजूला तो वळाला, बरोबर आहे, चाळीस मीटर गेला, डाव्या बाजूला तो चाळीस मीटर गेला, चाळीस मीटर डाव्या बाजूला गेला, चालला. पुन्हा नवी नव्वद डावीकडे वळून पुन्हा जर तो असं जात असेल डावी म्हणजे ही त्याची व ही बाजू असणार आहे. किती गेला? अठरा, अठरा म्हणजे वरती गेला असणार आहे तो, बरोबर, या ठिकाणी. कारण आपण याला थोडंसं छोटं करू म्हणजे ही दिशा आपल्या लक्षात येईल, कारण हे नऊ मीटर आहे म्हणजे अठरा, आपण साधारण हे जर असं पाहिलं तर इथं नऊ येणार आणि हे टोटल किती आहे? अठरा. ओके, त्याला थोडंसं खाली घेऊया. ठीक, किती गेला तो? अठरा गेला, म्हणजे हे टोटल किती येणार? टोटल अठरा या, म्हणजे हे पण नऊ असणार आहे, नऊ आणि नऊ हे टोटल अठरा, अठरा मीटर गेला. अंतर चालला तर मूळ स्थानापासून त्याचे स्थान सध्याचे कोणत्या दिशेला, कोणत्या दिशेला व किती अंतरावर असेल? मूळ स्थान त्याचं इथे आणि या स्थानापासून ही त्याची पूर्व आहे, ही त्याची उत्तर आहे आणि तो या दिशेला आहे. ही त्याची पूर्व दिशा झाली, ही त्याची उत्तर दिशा झाली, म्हणजे ही कोणती? त्याची ईशान्य दिशा, म्हणजे मूळ स्थानापासून तो ईशान्य दिशेला आहे. ओके, म्हणजे हे दोन तर पर्याय गेलेले आहेत. आता पर्याय इथं पण ईशान्य, इथं पण ईशान्य, मग चाळीस मीटर का एक्केचाळीस मीटर हे अंतर तुम्हाला काढायचं. ठीक आहे, मग आता नेहमीप्रमाणे आपण काय करूया, इथं ए पॉईंट नाव दिलं, ही पूर्ण दिशा आहे, सॉरी रेषा ही इथपर्यंत जर काढली तर हे चाळीस आहे, हे पण चाळीस आहे, हे नऊ आहे इथपासून इथपर्यंत, इथं बी नाव दिलं आणि इथं सी नाव दिलं. आता जर बारकाईने जर पाहायचं ठरलं तर ईशान्य चाळीस मीटर, आता हे जर चाळीस आहे तर कर्ण त्याचा चाळीस नसणार आहे, हे तर फायनल झालं, म्हणजे हा पण पर्याय गेला, पर्याय ईशान्य एक्केचाळीस मीटर. आणि जर तुम्ही पायथागोरसचा प्रमेय जर वापरला तरी तुम्हाला एक्केचाळीसच उत्तर मिळणार आहे. कसं ते आपण पाहूया. ओके, ठीक आहे, या ठिकाणी किती आलं? चाळीस आणि हे किती आहे? नऊ. मग पायथागोरसचा प्रमेय काय सांगतो, जो आपण सगळ्या सुरुवातीला पाहिला होता, काय होता तो? कर्णाचा वर्ग म्हणजे एसीचा वर्ग, हा उरलेल्या दोन बाजूमध्ये, म्हणजे काय एबीचा वर्ग अधिक बीसीचा वर्ग. कर्ण वर्ग कोण आहे? एसीचा वर्ग, एबीचा वर्ग अधिक बीसीचा वर्ग. आलं लक्षात? म्हणजे इथं काय आलं, हे किती आहे? चाळीसचा वर्ग अधिक नऊचा वर्ग, चाळीसचा वर्ग डबल झिरो चार चौक सोळा आणि अधिक एटी वन म्हणजे सोळाशे एक्क्याऐंशी. हा कोणाचा वर्ग आहे? एसीचा वर्ग. पण मला एसीची किंमत पाहिजे, म्हणजे मी वर्गमुळाकडे आलो, मग सोळाशे एक्क्याऐंशी कोणाचा वर्ग आहे? एक्केचाळीसचा वर्ग आहे. म्हणजे तो त्याच्या मूळ स्थानापासून एक्केचाळीस मीटरवर आहे आणि ते पण कोणत्या दिशेने? एक्के ईशान्य दिशेने. आले लक्षात? तर या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न या ठिकाणी सोडवायचा आहे. हे एक्स्ट्राचं काम आहे खरं तर, कन्फर्म केलं आपण, पण जर तुम्हाला पाहिलं तर चाळीस मीटर, हे जर चाळीस आहे तर हे पण चाळीस, म्हणजे कर्ण त्याच्यापेक्षा थोडंसं जास्तच असला पाहिजे, म्हणून आपण तो एक्केचाळीसला टाकला. आलं लक्षात? तर या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न काय करू शकता, सोडवू शकता. आता त्याच्या पुढचा प्रश्न पहा.
काय दिलाय प्रश्न? गणेश हा श्री गणेशाच्या मूर्तीकडे हात जोडून पाहत होता व त्याच्या डाव्या हाताला पूर्व दिशा होती. त्याच्या डाव्या हाताला पूर्व, ही पूर्व आहे, ही उत्तर आहे. त्याच्या डाव्या हाताला पूर्व आहे. ओके, डाव्या हाताला पूर्व आहे म्हणजे ऑब्विसली त्याचं जे तोंड असणार आहे ते दक्षिणेला असणार आहे. कोण असणार आहे? दक्षिणेला, कारण ही त्याची कोणती बाजू आहे? डावी बाजू, आणि ही त्याची कोणती बाजू आहे? उजवी बाजू. लक्षात? डाव्या बाजूला पूर्व दिशा होती. ठीक आहे, तर मग मूर्तीचा चेहरा कोणत्या दिशेला होता? आता त्याचं तोंड जर या दिशेला आहे तर मूर्तीचं तोंड त्याच्या अपोजिट दिशेला, म्हणजे कोणत्या दिशेला? उत्तर दिशेला. आले? ओके, तर सोपा प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारला गेला होता. त्यानंतर आहे पहा <clears throat> प्रश्न क्रमांक सात. सकाळी जॉगिंग करताना दिलीपचे तोंड दक्षिणेला होते. दिलीपचे तोंड दक्षिणेला होते. विजय दिलीपच्या डावीकडे असलेल्या दिशेला तोंड करून होता. आताच आपण पाहिलं, ही त्याची डावी बाजू आहे. ओके, आणि ही त्याची उजवी बाजू आहे. विजय दिलीपच्या डावीकडे असलेल्या दिशेला तोंड करून होता. त्याची डावीकडची जी दिशा आहे इकडं विजयचं तोंड होतं, म्हणजे ही कोणती आली? पूर्व. ओके, ठीक आहे, दिशेस धावत होता. तर विजयच्या डावीकडे, आता विजय इकडे जर फिरतोय, विजयची ही कोणती आली? उजवी बाजू, आणि ही कोणती आली? डावी बाजू. डावीकडे कोणती दिशा असेल तर ती आहे उत्तर दिशा. आलं लक्षात? ठीक आहे, म्हणजे नीट समजून घ्या. दक्षिणेला पळत होता, ही डावी बाजू, विजय इकडे पळत होता. जेव्हा विजय इकडे पळाला तेव्हा त्याच्या उत्तरेला, आलं लक्षात? ठीक आहे, that's it. तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न या ठिकाणी काय करायचा होता? सोडवायचा होता. त्याच्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न आहे पहा. तुम्ही उत्तरेकडे निघालात, मग उत्तरेकडे निघालात, ओके ठीक आहे, मग उजवीकडे वळालात. उत्तरेकडे जाताना ही तुमची उजवी बाजू वळालात, ओके ठीक आहे, इकडे वळालात, उजवीकडे वळालात व परत उजवीकडे वळालात, उजवीकडे म्हणजे परत खाली वळालात आणि शेवटी डाव्या बाजूकडे वळालात, खाली आलात, ठीक आहे, परत डावे. आता इकडे उजवी एक कॉर्नर घेतला, परत घेतला उजवा, आता डावा घेतला तर तो त्या डायरेक्शन येणार, अपोजिट डायरेक्शन येणार, म्हणजे पलीकडे. डावा हात नेहमी लक्ष ठेवा. ओके, दिशेकडे शेवटी तुम्ही डाव्या बाजूकडे वळालात, तर आता तुम्ही कोणत्या दिशेकडे जात आहात? तर पहा, उत्तरेकडे म्हणजे ही उत्तर दिशा, त्यानंतर ही पूर्व, परत दक्षिण आणि परत कोणती आली? पूर्व. म्हणजे कोणत्या दिशेने जात आहात तुम्ही आता? पूर्व दिशेने जात आहात. आले लक्षात? ठीक आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न, <clears throat> Chinmay सूर्योदयाच्या वेळी सूर्याकडे तोंड करून उभा होता, म्हणजे पूर्वेकडे तोंड करून उभा होता, ही पूर्व आहे. ओके होता. त्या स्थितीत बरोबर का, तो पूर्वेकडे, त्या स्थितीत एक काटकोन डावीकडे वळाला. त्यांनी काय केलं, काटकोन डावीकडे वळाला म्हणजे काटकोनात डावीकडे म्हणजे नव्वद अंशात तो उत्तरेकडे वळाला.
त्याने त्या स्थितीत शीर्षासन केले, म्हणजे जेव्हा तो उत्तरेकडे पाहत होता तेव्हा त्यांनी शीर्षासन केले, म्हणजे आता त्याचं जे तोंड होईल उलट तो दक्षिणेकडे होईल. ओके, ठीक आहे. शीर्षासन केले तर चिन्मयचे तोंड कोणत्या दिशेला असेल? कोणत्या दिशेला असेल? दक्षिण. आलं लक्षात? आता तोंड जेव्हा तो शीर्षासन करेल तेव्हा त्याचं तोंड दक्षिणेला असेल, कारण तो उत्तरेकडे पाहत होता. आपण ज्या दिशेकडे पाहतो त्याच्या अपोजिट डिरेक्शनला, त्याच्या विरुद्ध बाजूला आपलं शीर्षासन होतं, हे लक्षात ठेवा. ओके, ठीक आहे. दहावा प्रश्न काय पहा, संध्याकाळी सहा वाजता ग्रंथालयात वाचत बसलो असता माझ्या डाव्या बाजूच्या भिंतीतील खिडकीतून सूर्यप्रकाश आत येत होता. आता ही आहे पूर्व, ही पूर्व जर आहे, ओके, ही जर उत्तर आहे तर ही कोणती असणार आहे? पश्चिम असणार आहे. सूर्यकिरण इकडनं येत होते कारण संध्याकाळी सहा वाजली होती, म्हणजे सूर्यकिरण आता दक्षिणे सॉरी पश्चिमेकडनं येणार आहे. ओके, आणि पश्चिम जी दिशा आहे जिकडनं सूर्यकिरण येत होते, जो बसला होता ना त्याच्या तो डाव्या बाजूला होता. डाव्या म्हणजे ऑब्व्हियसली तो कोणत्या दिशेला पाहत असणार आहे? उत्तर दिशेला पाहत असणार आहे. का? कारण जेव्हा मी उत्तर दिशेला पाहिल तेव्हा माझा हा उजवा हात आहे, हा माझा डावा हात आहे. लक्षात आलं? म्हणजे डाव्या बाजूला कोण आहे? पश्चिम दिशा आहे त्याच्या, हे लक्षात ठेवा. ओके, ही डावी बाजू आहे त्याची आणि इकडनं सूर्यकिरण येत होते. ओके, ठीक आहे. बाजूच्या भिंतीत प्रकाश येत होता. जर ग्रंथालयाचे मुख्य प्रवेशद्वार पूर्वेस असेल, प्रवेशद्वार इकडनं आहे, तर माझे तोंड कोणत्या दिशेस होते? उत्तर दिशेला. पर्याय क्रमांक एक. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर <clears throat> प्रश्न क्रमांक अकरा. आता दहा पर्यंत प्रश्न या ठिकाणी मी घेतले. अकरा प्रश्न तुम्ही प्रश्न वाचायचे, तुम्ही उत्तर शोधायचे आणि तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर पाठवायचं आहे. आले लक्षात? तर दहा पर्यंत मी प्रश्न घेतलेले आहेत. सर्व पॅटर्न सेम आहे. याच पॅटर्न याच पद्धतीने तुम्हाला पुढचे येणारे प्रश्न आलेले पाहायला मिळतील. तर पहा, हा आहे तुमचा अकरावा प्रश्न. त्यानंतर आहे प्रश्न बारावा. व्हिडिओ पॉज करायचा आहे, उत्तर काढायचं आहे आणि मग कमेंट बॉक्समध्ये उत्तर तुम्हाला पाठवायचं आहे. त्यानंतर आहे त्याच्या पुढचा प्रश्न, त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न, त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न. ओके, ठीक आहे. तर या पद्धतीने दिशा ज्ञान हा जो टॉपिक आहे हा अतिशय महत्त्वाचा आणि छोटासा टॉपिक या ठिकाणी आपला कव्हर झालेला आहे. आपली बुद्धिमत्तेचे जवळजवळ चार टॉपिक कंप्लीट झालेत आणि अंकगणिताचे पंचवीस कव्हर झालेले. सर्व व्हिडिओ व्यवस्थित पहा, समजून घ्या आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. All the best, bye bye.